मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर एक आदत एक बैल या मैदानावर. आज कोणकोणते बैल दाखल झालेत आणि कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. भाया नमस्कार. आज कुठली बैल आणली?
एक्का आणलाय.
यक्का आणला फक्त?
हो.
कळंबीकरांचा यक्का. शंभूला आणि ह्याला नाही आणला?
नाही.
होय. आज कोणासंग पायरा केला?
आज राजाबर.
कुठला?
घरणीच.
घरणिकीच्या राजा बरं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव?
राजा.
राजा. कोणत्या गावचा हो?
ओझर्डे.
हो, जरडे.
सुरलो ओझर्डे.
आज कोणासंग नियोजन?
नियोजन उपळ.
होय.
उपळचं वासराचं.
उपाळ्याचं वस्त्र आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कोणत्या गावानं आला?
शिराळा, 32 शिराळा.
32 शिराळा. आज कोणता बैल आणला?
हरण्या.
हरण्या ही वासरू?
हा.
वासरू आदत आहे ना?
हो, आदत.
आज कोणासंग नियोजन केले त्याचं?
विजय माने ओझर्डे त्यांचा राजा.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उत्तम भाऊ वाटेगावकरांचं लक्ष पण मैदानात दाखल झालाय. भाऊ, त्या वासराचं नाव काय हो?
चिक्या.
चिक्या होय. आज कोणाचं नियोजन केलंय सर्जाचं? लक्षाचं.
लक्ष्या आणि
शेती इथलं आहे होय. लय दिवसातनं आज का बैल बाहेर काढल्यामुळं तावातच आहे ती त्या. शुभेच्छा भाऊ तुम्हाला. नमस्कार भैया.
नमस्कार.
महाकालला आणलाय?
होय.
महाकाल, कडेपूरचा महाकाल ना? आज कोणाचा पायरा केलाय?
आज शिरसोडीचा रायफल बरं.
शिरसोडीचं रायफल आहे. चांगलं नियोजन केलंय. ह्याच्या आधी नव्हती पाहिली ही गाडी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे होय.
होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज काय कोणती बैल आणली?
आज आमदार आणलाय आणि बच्चा आणलाय.
आमदार 72 72 आणि ह्यो बच्चा. ह्यो बच्चा कोणाचा?
बच्चा कृष्णा कटेकर मुंबई आणि हेमंत करांडे शिवाजी.
होय. आज आमदारचं नियोजन कसं केलंय?
आज आमदार एका वासराबर आहे, वाठारच्या पाहुण्यांच्याच वासराबर.
होय. आणि बच्चाचं?
बच्चा चेंडू बरं आहे हिंदकेसरी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल आणली?
आज डायमंड आहे.
डायमंड. जिंतीचं वासरू आहे नाही?
हा, जिंती.
डायमंड. आज कोणा संग पायरा केला?
आज पैरा हे रायफल आहे, वाकेश्वरचा रायफल.
वाकेश्वरची रायफल होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया, कुठलं वासरू आणलं आज? महबूब. आदत आहे ना वासरू? आज कोणा संग पाहणार आहे?
आज वजीर सोबत.
वजीर कोणता?
खेड शिवापूर.
होय.
पर्वत.
916. शुभेच्छा तुम्हाला. भाई, आज कोणती बैल आणली?
सर आणलाय मसोडचा.
मसोडकरांचा सर्जा आलाय. आणि त्या वासराचं नाव काय?
रायबा.
रायबा होय. तो कोणत्या गावचा?
किनी.
खिनीचा होय. आज ह्यांचंच नियोजन आहे?
हा, दोघांचा.
ही जोडी पाहणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज कुठली बैल आणली?
आहे लखन.
ह्यो लक्कन होय? ह्यो लक्कन आणि वासरू थायमान. आज कुणा संग नियोजन?
हा, इथून जायचं.
हीच गाडी पाहणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आहे.
विरकरवाडीकरांचा काय नाव आहे त्याचं?
विरकरवाड एक्सप्रेस राजा.
विरकरवाडी एक्सप्रेस राजा. आज कुणा संग नियोजन त्याचं केलंय?
MM नानाचा राजा आहे.
MM नानाचा राजा आहे.
हा.
आज नियोजन कट केलंय.
हा, नियोजन चांगलं आहे.
पहिल्यांदाच झालं असं?
हो, पहिल्यांदाच झालं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, परेश भंडारी सोनारपाडा आणि राजू पाटील वाटेगाव यांचा वरदान पण मैदानात दाखल झालाय 50-50. आज वरदानचं नियोजन कोणाबरोबर केलंय भैया?
वरदानचं ते 32 शिराचा गब्बर आहे.
32 शिराळाचा गब्बर. आता आपल्या दावणीला आहे का वासरू?
हो.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भैया, कुठल्या गावानं आलाय?
मोराळ.
मोराळा. आज कुठला बैल आणला?
भोंगा सम्राट.
भुंगा. भुंगा म्हणजे मुंबईचा भुंगा.
हा.
मित्रांनो, हाच भुंगा लय स्पीड आहे वासराला. आत्ता भरपूर चर्चेत वासरू आहे भुंगा. आणि ती वासरू?
सम्राट.
सम्राट होय. आज कोणा संग नियोजन केलंय भुंगाचं?
त्याचा सुंदर आतिश पाटला.
हा.
मुंबईचा आणि तुझा बुलेट.
होय, आतिश पाटलांच्या सुंदर. बरं, गाडी जोरात पळेल मग ह्यांच्या. शुभेच्छा भाया तुम्हाला. मित्रांनो, संदीप भाई माळी भोपर यांचा हरण्या पण मैदानात दाखल झाला. कुणा संग नियोजन केले आज?
मायणीचा खोंड आहे.
मायणीतला आहे होय? काय वासराचं नाव माहित नाही?
नाव आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बबलू चाचा ड्रायव्हर जॅकी किल्ले मच्छिंद्रगड यांचा जलवा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केले जलवाचं?
चाचा नियोजन केलं.
चाच्याने केले. चांगलं केलं असं नियोजन आज. वासरू पळायला लागले चांगलं. आता 2-3 मैदान राहिले की.
राहिले तर ते.
शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आहे ती?
हा रुबाब आणि तो सुंदर.
रुबाब आणि सुंदर. तो सुंदर कुठल्या गावचा आहे?
सुंदर वाजरचा.
वाजरचा होय. आणि ह्यो आप्पांचाच आहे ना?
हा.
तात्या नमस्कार.
नमस्कार.
आज कुठलं वासरू आणले?
राजा आणलाय.
आनंद आप्पा रेठरे यांचा राजा, बारका राजा ना? आज कोणासंग पायरा केलाय त्याचा?
तो गुलडान काय यायला त्याचा मुंबईचा.
मुंबईचा बैल आहे.
हो, हो, कॉकटेल का काय?
सुंदर, सुंदर उर्फ कॉकटेल.
कॉकटेल.
होय.
कॉकटेल.
मग चांगले नियोजन केले आज, आहे का ना?
रात्री 10 वाजता फोन आहे, आमच्या आम्ही खाणार होतो आज.
होय.
शाहिरण.
तिकडचं ते कॅन्सल झाल्यामुळे हे नियोजन केलं ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. बाया, कुठल्या गावानं आलाय?
कलेढोण.
कलेढोण होय. ही वासरू आणले?
हा.
वासरू चांगला आहे बावरा.
हा.
काय नाव आहे वासराचं?
हरण्या होय. कोणा संग नियोजन केले त्याचं?
नियोजन काय माहित नाही, नियोजन मालकाने केले.
होय, चालतंय. शुभेच्छा भैया. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आला?
देवळ फलटण.
फलटण होय. काय वासराचं नाव काय आपल्या?
हे शंभू.
ह्यो शंभू.
सुंदर.
आणि हा सुंदर ना? ह्याचा मानकरी कुठल्या गावचं त्या?
पेडगाव, हिंदकेसरी, सोनहिरा.
पेडगावला राहिलाय, सोनहिराला राहिलाय. 2 नंबर केला ना पेडगावला. आज कोणा संग पायरा केलाय?
आज भुंगान दोन्ही.
भुंगा आहे. हा, चांगले नियोजन केले तुम्ही.
हो, पहिल्यांदाच.
ही पहिल्यांदाच गाडी असते. शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्ते.
मित्रांनो, आंबेगावकरांचा बाब्या पण मैदानात दाखल झालाय. आज बाब्याचं नियोजन कोणासंग केलंय?
आज चरेगावच्या बारक्या स्वामी बरं आहे.
छोटा स्वामी बरं आहे.
हा, छोटा स्वामी बरं.
ही गाडी आधी पाहिली का?
नाही, पहिल्यांदा सांगतोय आपण.
होय होय,
मोठ्या स्वामीवर पाहिलो होतो, आता त्या बारक्या स्वामीवर केलंय नियोजन पहिलं.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
हंटर.
हंटर. कुठल्या गावचा?
आंबेगाव.
आंबेगावचा होय. आज कोणा संग पायरा केलाय?
ते कोरड्याचा आहे बैल.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वजीर 916 पण दाखल झालेला आहे. आणि हे काय वासरू आहे?
हे गाववाल्यांचं आहे गुरु म्हणून.
गाववाल्याचं आहे होय. आज कोणासंग नियोजन केलंय वजीरचं?
ते मुंबईवाल्याचा फोन आहे.
हां
बैल पण गॅप होता बरेच दिवस झाले.
हां हां.
त्यांचा फोन येत होता. त्यांना आपलं बैल आपलं बैल म्हणलं.
बैल लय आज तावात आहे.
आता बैलाला 15 दिवस झालं बघा की, आता गॅपवर आहे बैल, 15 दिवस झाले.
हां,
त्यामुळे बैला जरा मूड पण फ्रेश आहे.
फ्रेश आहे एकदम बैल. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल घेऊन आलाय?
ॲम्ब्युलन्स उमरज, ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स.
हा,
कुठल्या गावचा ॲम्ब्युलन्स?
उमरज.
उंबरसकरांचा ॲम्ब्युलन्स. नाव लय वारे ठेवले आहे का नाही?
हो हो.
नवीन घेतले?
नाही, नवीन म्हणजे आपण माळशिरसवरून घेतले.
होय, 6 महिने झाले.
हो, 6 महिने झाले की.
होय होय.
4 गुलाल झाले ते. हो.
कुठलं कुठलं?
रेटर धरण, हजार माचीत, उमरजला, चरेगाव.
होय, चांगलं वासरू आहे. आज कोणासंग पायरा केला?
आज हेगावचा बलमा म्हणून आहे.
हळगावकरांचा.
2022ला हिंदकेसरी झालेला.
होय, चालतंय.
हा, शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
मल्हार आणलाय हा?
हो, मल्हार आणला.
आणि तो कोणता आहे हो?
तो तेजा.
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 आज मल्हारचं नियोजन कोणासंग केलंय?
मल्हारचं आज वासरू गाठलंय बापूनी.
हां
अजून काय माहिती नाही इथं.
होय.
हो.
आणि तेजाचं?
तेजाच पण नानांच्या नानाच्या आदत वासराबर आहे.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
नांदेश्वर.
हा, होय.
नांदेश्वर. हा हा.
आज कुठलीही वासरं आणली? काय नाव आहे ह्याचं?
गाडीलाच राजान पडेलच कारगिल आहे.
होय,
हा,
दोन्ही पण आदत असतील वासरे.
आजच आहे.
आज कसं नियोजन केले त्यांचं पायऱ्याचं?
नियोजन केलं की त्याला माने काय पडेल.
कुठला मानिको?
कनेर.
कनेरखेडचा माणिक. आणि ह्या वासराला?
त्याला सरदार आहे दुसरा.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव?
राजपाल आहे.
हा, राजपाल.
राजपाल.
कुठल्या गावचा हो?
वेळापूर.
वेळापूरकरांचा राजपाल. आज कोणासंग पायरा आहे?
अंगापूर मधलंच वासरू.
अंगापुरातला आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
बाई, आज कोणती बैल आणली?
चंद्र आणि रावल्या.
ह्यो चंदर होय?
हो.
आणि तो?
तो रावल्या.
राहुल्या. हे कुठल्या गावची बैल आहे ती?
बाटशिरगावचा आणि पेठचा.
हा,
बाटशिरगाव आणि पेठ.
ह्यो पेठण बाटसे गाव.
हो.
आज पायरा कोणा संग केला?
ही दोघंच पळणार आहे.
वासरू आदत आहे होय ही?
आदत आहे.
एवढं मोठं वासरू लय मोठं होणार आहे.
हो. हो.
हो, दिसतंय दिसतंय. शुभेच्छा तुम्हाला. भाई, आज कोणती बैल घेऊन आलाय?
किस्मत.
किस्मत मायणीचा ना? मायणीकरांचा किस्मत पण दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केले किस्मतचं?
विट्याचा माणिक.
हा, विटेकरांचा माणिक होय.
विट्याचा माणिक.
फायनल झालाय वाटतं त्याचा. शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठून आलाय?
पुरंदर मधून देवडी.
पुरंदर. तो बैल आणलाय का?
हा, सावकार.
सावकार, पुरंदरकरांचा सावकार. आज कोणासंग पायरा केला? भिवघाट एक्सप्रेस वजीर.
हा.
चांगला पायरा केलाय आज. ह्याच्या आधी नाही ना पाहिली ही गाडी?
नाही नाही,
पहिल्यांदाच आहे. वासरू आदत आहे ना?
आदत आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं वासरू आणले?
ही आणले गटेवाडी, मान तालुका.
गट्टेवाडी होय. कुठं आली हो गट्टेवाडी?
सातारा जिल्हा, मान तालुका.
होय. काय नाव त्याचं?
सरजा.
संजा.
सरजा.
सरजा. सरजाचा गुलाल वगैरे झालाय का?
गुलाल अजून नाही झाला.
नाही झाला. आज कोणा संग केलं नियोजन? हा,
ही मायणीच आहे.
मस्तान होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
कोणत्या गावानं आलाय?
फुरसुंगी, हडपसर.
फुरसुंगी, म्हणजे लांबून आलाय आज हा?
हो.
आज कोणती बैल आणली?
वजीर आहे, बावरे आहे आणि राजवीर म्हणून आहे.
वजीर, बावऱ्या आणि तो राजवीर बसलेला.
राजवीर आहे. हो.
आज कसं नियोजन केले पायऱ्याचं?
पायऱ्याचं घरचीच गाडी आहे.
होय, घरचीच गाडी पाहणार आहे.
हो. घरचीच गाडी पाहणार.
मग घरचं चांगलं नियोजन केले तुम्ही.
हो, घरचंच नियोजन असतं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणला आज?
निशान शिरवड्यात.
शिरवडेकरांचा निशान पण मैदानात दाखल झाला. आज कोणासंग पायरा आहे?
आज लक्ष आहे. त्या दिवशी विंगात 2 नंबर केला तो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा. त्या दिवशी 4 नंबर केला वासरानंतर 2 मैदान चांगले केलं.
होय, चालतंय चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, जेवण ड्रायव्हरांचा सुंदर बी आलाय. आज जालवा संग पायरा केलाय ना आज?
आज ड्रायव्हरलाच माझी ड्रायव्हरला आता
होय
विचार की त्याला कुठं आलाय, फोन कर की मोबाईल.
आल्यावर कळेल.
होय, आज छुपा पायरा दिसतोय मग.
आता काय ड्रायव्हरने केलं,
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुदेवाडीकरांचा तेजा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केलंय त्याचं?
आज आपलं पहिलं आहे तेच.
पहिलं आहे तिथं.
मेहरबान काना पाटील.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोणत्या गावानं आलाय?
लिंबूवर.
कोणतं वस्त्र आणलं आज?
लिंबचं हे शंभू.
शंभू होय.
हा.
आज कोणासंग नियोजन केलंय?
भारत, छोटा भारत, किरण आप्पांचा.
छोट्या भारत सोबत आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
भाया नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावानं आला?
गाणंदवरून.
कुठली बैल आणली आज?
गाणंदवरून आणली ती.
पण काय नाव काय?
एकाच नाव गजा आणि दुसऱ्याच नाव हा.
ह्यो गजा वासरू. आणि ह्याचं काय नाव?
त्याचं नाव सुंदर आहे.
सुंदर होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.